शेतकरी मित्रांनो, मेथीमध्ये एक लाख रुपये यांचे होतील, ऐंशी हजार झालेले आहेत आणि वीस हजार रुपये अजून एक्स्ट्रा येतील ते त्यांचं मत आहे. पण हा व्हिडिओ जो आहे हा किती भेटले याच्यावर नाही आहे आणि कशी भेटले याच्यावर पण नाही आहे. व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ असा आहे की एवढा प्रचंड पाऊस झाला, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते सुद्धा शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांची मेथी जळाली, पण यांची मेथी जळाली नाही तर यांना चांगला रेट मिळाला. दुसरी गोष्ट, रान हे पाणी तुंबलेलं होतं तरीही मेथी जळाली नाही. त्याचे कारणं आणि त्या न जळाल्यामुळं त्यांचा जो फायदा आहे भावाच्या बाबतीमधला तो भावाच्या बाबतीत त्यांचा झालेला आहे. ते आपण त्यांचा परिचय घेऊच, पण अगोदर तुम्ही क्षेत्र जर बघत असाल आणि या खोड्यातली पूर्ण जी भाजी आहे ही भाजी काढल्या गेलेली आहे. तर वैशिष्ट्यपूर्ण हा व्हिडिओ आहे. जमीन जर बघत असाल तर जमीन अति पावसामुळं जशी तुमची माझी आहे तशीच जमीन आहे. फक्त वैशिष्ट्य एकच आहे की यांनी काय केलं ज्यामुळं यांची ही जी भाजी आहे ही भाजी मार्केटला गेली आणि अवघ्या बावीस ते तेवीस दिवसामध्ये, बरोबर ना, बावीस ते तेवीस दिवसामध्ये ही जुडी मार्केटला जाऊन त्यांना चांगले पैसे आलेले आहेत.
हो हो हो.
तर त्यांना आपण आता विचारू आणि त्यांचा परिचय पण घेऊ. हो, राम राम.
राम राम.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कारण की चांगल्या परिस्थितीत कोणीही पीक काढतं पण त्याला भाव भेटत नाही, पण पाऊस पाण्या जास्त असल्यावर जर पाऊस काढला आपण तर चांगला भाव मिळतो.
नाही भाऊ भेट.
तर आपलं हे क्षेत्र किती आहे?
हे एकरभर क्षेत्र आहे माझं.
एक एकरभर.
हां.
तर सर्वप्रथम मला एक सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांच्या तुमची को मेथीची भाजी जी आहे ही आता यांची तर आपला प्लॉट आता दिसतोय, विकणंही चालला, पैसेही होतात ते, तर तुमची भाजी जी आहे, तुमची भाजी आणि यांची भाजी सारखीच टाकलेली होती का?
हो.
बस, तुमचा काय अनुभव आला?
ते प्रॉडक्टमुळे फरक आहे, रासायनिकचा एवढा रिझल्ट नाही, मग भाजीच विकल्या गेली नाही.
भाजी विकली गेली नाही.
नाही.
तर भाऊ, आपण यांची भाजी मार्केटला गेली नाही आणि तुम्ही बावीस एक तेवीस दिवस किंवा चोवीस दिवस झाले असतील, तर ह्या तेवीस चोवीस दिवसामध्ये एवढं चांगलं उत्पन्न सुद्धा काढलं, त्याचं कारण काय?
होय. कारण मी याला तुमच्या अगोदर माझी शेती माझी प्रयोगशाळा याचे व्हिडिओ बघितले आणि गाडगे सरांचे व्हिडिओ बघितले आणि ते प्रोडक्टची संपूर्ण माहिती घेतली.
आपली शेती आपली प्रयोगशाळा.
त्यानंतर मी ठरवलं की मेथी करायची बा.
प्रोडक्ट म्हणजे नेमकं काय बा, किती खर्च झाला आणि जास्त खर्च रासायनिकपेक्षाही झाला का, हे पण सांगा.
नाही, रासायनिकपेक्षा खर्च झाला नाही, एकदम म्हणजे झिरो खर्च असं म्हटलं तरी चालेल.
बर,
कारण दोन लिटर अल्ट्रासी आणि एक बायो बायोरिचची बॉटल याच्या व्यतिरिक्त या प्लॉटला कोणताही खर्च आलेला नाही आहे. आणि विषय म्हणजे जेव्हा मी टाकली पहिलंच पाणी भरलं आणि पट पाण्याद्वारे अल्ट्रासी बायोरिच याचं विरजन मी पट पाण्याद्वारे दिलं. त्यानंतरून पाऊस सुरू झाला.
हो,
पाऊस सुरू झाल्यामुळे म्हणजे मी पाणी दिलं, मेथी उगवून पण आली. पण मेथीचं असं एक असतं की म्हणजे ती दहा ते अकरा दिवस झाली की तिला बुरशीचा प्रॉब्लेम येतो, वेल्टिंगचा प्रॉब्लेम येतो पाऊस पडत असल्यामुळे. पण मी अल्ट्रासी बायोरिस खालून दिलं आणि रात्री पाऊस पडला आणि मी सकाळी फवारणी केली. तर माझ्या याला म्हणजे वातावरण जे चेंज झालं तर तरी पण तिचा म्हणजे हिरवेपणा तसा तसा टिकून राहिला आणि ते अल्ट्रासी मारल्यामुळे तिचं काडी अशी रब बनली आणि पान पण रब बनलं.
गुणवत्ता चांगली राहिली ती.
तर ती जळाली नाही.
नाही जळाली नाही, वेल्टिंगचा प्रॉब्लेम आलाच नाही.
मग बरं, याच्यामध्ये पाऊस चालू असताना किती पाणी राहत होतं?
म्हणजे पाणी म्हणजे भा भाजीच दिसायची नाही.
भाजी दिसायची तरी भाजी गेली नाही.
नाही.
हे प्रमुख गोष्ट आहे की अति पाऊस असताना सुद्धा याच्यामध्ये जी भाजी आहे ती भाजी आता ती विकायला लागलेली आहे आणि भाव काय मिळतोय?
आज म्हणजे वीस रुपये दर भेटतोय तिचा, एका पेंडीला वीस रुपये दर, म्हणजे साधारण अडीचशे ग्रॅमची गड्डी असते. वीस रुपये म्हणजे ऐंशी रुपये किलो समजा तुम्ही असं,
सरासरी ऐंशी रुपये.
बरं, किती पैसे होतील तुमचे पूर्ण हे विकणे सहित सगळे?
ऐंशी रुपये. आत्तापर्यंत ऐंशी हजार झालेले आहे आणि वीस हजार आता कसे होतील, म्हणजे कोथिंबीर आणि मेथी धरली तर वीस हजार रुपये होतीलच.
हो. बरं, आता याला टाकून किती दिवस झाले?
याला टाकून म्हणजे बावीस पंचवीस दिवस झाले आतापर्यंत.
बरं,
आणि त्यात सर एक विशेष म्हणजे धना जो आहे म्हणजे कोथिंबीर जी आहे, तर या कोथिंबीरचं असं व वैशिष्ट्य झालं की जर जनरली आपण अशी कोथिंबीर मी बऱ्याच वेळ केली, पण याला मी काय केलं, बायोरिचची आणि अल्ट्रासीची बीज प्रक्रिया केली.
या हां बर
त्यानंतर म्हणजे कोथिंबीर जर अशी टाकली तर तिला उगवण्याला पंधरा दिवस लागतात, पण याने मला सहाव्या दिवशी कोथिंबीर म्हणजे अशी दिसायला लागली होती, म्हणजे सातव्या दिवशी संपूर्ण हार्वेस्टिंग झाली होती, म्हणजे उगून आली होती.
बर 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 बीज प्रक्रिया करत असताना किती एका किलोला किती टाकलं तुम्ही?
एका किलोला मी ते बायोरिचचं पन्नास एम एल घेतलं होतं आणि अल्ट्रासी वीस एम एल घेतलं होतं.
बर बरं, बायोरिच म्हणजे हा चांगले आपल्या मैत्र जे बुरशी आहेत त्या, बरोबर, बॅक्टेरिया बुरशी जे आहेत ते त्या, आणि त्याचं प्रमाण हे जे क्षेत्र आहे तर तुम्ही पाट पाण्याला तुम्ही दिलं आणि फवारून दिलं तर त्याचं प्रमाण कसं दिलं आणि खर्च कसा आला ते पण सांगा.
हां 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 बॅक्टेरिया. हो हो हां पण हा तर मी हां पट पाण्यानं मी म्हणजे असं दोनशे लिटर तयार करून घेतलं बायोरिचचं कल्चर आणि त्यात एक लिटर अल्ट्रासी टाकलं.
हं. हं.
आणि मी काय करायचो म्हणजे अर्ध्यापर्यंत पट्टी गेली की मग मी असं ब बादलीला एक कॉक बसवलेला, अर्ध्यापर्यंत पट्टी गेली की ते सोडायचं, म्हणजे साधारण एका पट्टीला दहा लिटर पाणी सोडायचं मी, म्हणजे एकरी दोनशे लिटर पाणी मला पुरून जायचं.
हं. बर बर
आणि त्याच्याने असं झालं की म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली. म्हणजे आता जर मेथी उपटले ना तिथे असं मायक्रोरायझाचे जशा पांढऱ्या मुळ्या येतात तशा पांढऱ्या मुळ्या दिसतात.
बरं, आणि फवारायचं तर
फवारण्याला मी तो पूर्ण पंप भरला आणि अल्ट्रासी शंभर एम एल वरतून टाकला आणि त्याचीच प
बायोरिच पूर्ण जे आहे ते पूर्ण भरूनच टाकलं आहे ना?
हो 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 आणि त्याच्यात फक्त अल्ट्रासी शंभर एम एल वरतून टाकून फवारणी केली.
बरं, याचे भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, पण जे नवीन शेतकरी आहेत त्याला जर सांगायचं ठरलं त्यांना सांगायचं ठरलं तर बायोरिच हा जो आहे तर पावशेर जर आणलं तर अख्ख्या गावाला पुरतं, बरोबर?
हो हो हो
तर त्या बायोरिचच्या बाटलीची किंमत फार नगण्य आहे किंवा ते बायोरिच तयार करणं सुद्धा नगण्य आहे, बरोबर?
नाही. हो हो हो
राहिला प्रश्न काय, अल्ट्रासीचा.
हा अल्ट्रासी
तर अल्ट्रासीचा एक एकरचा तुमचा जो खर्च आहे हा किती?
हा साधारण तुम्ही तीन ते चार हजार धरा, म्हणजे तीन लिटर तीन लिटर म्हणून आज तीन एक पंपाचं उरलेलं आहे ते.
बरं, म्हणजे एक लाखाला दुसरा काहीच खर्च केला नाही. युरिया
नाही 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 युरिया नाही, दहा सव्वीस नाही, कोणत्याच प्रकारचं रासायनिक खत नाही आणि कोणत्याही प्रकारचं रासायनिक फवारा पण नाही.
जे आहे ते खरं सांगा,
नाही नाही, जे आहे तेच खरं सांगतोय सर.
यात चुकीचं काय करू नका. कारण काय होतं
आणि यात नाही ना, आहे आहे ना आमच्या शेता शेजारचे, यांना विचारून घ्या तुम्ही.
नाही, खर्च कमी आहे तसा प्रमाणात, म्हणजे लयच नगण्य खर्च आहे.
म्हणजे होतं काय माहिती का, तुमचा व्हिडिओ पाहिला की बरेच जण करणार आणि केल्यानंतर ते तसंच तुमच्या जसं उत्पन्न आलं तसं हा जो कलर दिसतोय हा कलर शेतकऱ्यांना सुद्धा दिसला पाहिजे, बरोबर आहे ना?
हो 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 हो. आणि मी तर सांगेल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की तुम्ही जर एक एकर मेथी करत असाल तर तुम्ही फक्त दहा गुंठे मेथी अठराशे बायोरिच वापरून करा, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल.
तर एवढ्या अति पावसामध्ये सुद्धा त्यांची मेथी वाचली आणि त्यांना चांगले पैसे झाले, त्याबद्दल त्यांचे आपण आभार मानू. भाऊ, तुमचं नाव आणि गाव आणि परिचय नक्की द्या.
विक्रम दगडू क्षीरसागर, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
जळगाव जवळ ह्या जवळपास जर असाल तर या दोन तीन चार दिवसामध्ये येऊन बघा आणि यांना भेटसुद्धा द्या. तर सध्या थांबतो आणि त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढच्या पिकासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. राम राम. हो, राम राम.
राम राम.